नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी महत्वाची गुड न्यूज आलेली आहे. पुन्हा एक नवीन जाहिरात आलेली आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका जाहिरात आलेली आहे. आता जाहिरात कोणती आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. दहावी पास पासून ते पदवीधरापर्यंत या ठिकाणी एज्युकेशन आहे, तुमची पात्रता आहे, दहावीवर पद आहे ते ग्रॅज्युएशनवर पद आहे. पगार तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंत मिळणार आहे. फॉर्म भरायची तारीख सुरू आहे फॉर्म भरणं, त्यामुळे तुम्ही फॉर्म अजूनही भरणार असेल तर आजच फॉर्म भरून घ्या. सविस्तर सगळी माहिती मिळणार आहे. लास्ट डेट कधी आहे तर दोन जून याची लास्ट डेट आहे. अभ्यासक्रम कोणता आहे, पात्रता काय याची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब करून द्या आणि याची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट आले की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे, आता बघूया या ठिकाणी जर पाहिलं असेल तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिके म्हणजे आता नेमकी छत्रपती संभाजीनगर कुठली जाहिरात आहे. ठीक आहे, चला जाहिरातवर ते पीडीएफ पीडीएफ वर आपण येऊया. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर बघा ही तुमची जाहिरात आहे, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, छत्र श्री छत्रपती शिवाजी महाराज संकुल जाधववाडी छत्रपती संभाजीनगर सरळ सेवा भरती आहे आणि गव्हर्नमेंटच्या जागा आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंटची पेमेंट इथं बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर संवर्ग निहाय रिक्त पद आहे. किती रिक्त पद आहे तुम्हाला काही जर माहिती पाहिजे असेल तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला मिळेल. आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे, आता तुमच्या जागा कोणकोणत्या, एक म्हणजे कनिष्ठ लिपिकची जागा आहे, शिपाईची जागा आहे, भुईकाटा ऑपरेटर जागा आहे, वीज तंत्रित जागा आहे, वाहन चालकाची जागा आहे. ठीक आहे, अशा तुमच्या एकूण या ठिकाणी जागा आणि टोटल जागा या ठिकाणी चौदा दिलेल्या आहे ओपन. बघूया सविस्तर. आता कनिष्ठ लिपिक यासाठी तुम्हाला वेतन मिळणार आहे, बेसिक वेतन आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. शिपाई पदासाठी वेतन हे तुमचं बेसिक वेतन आहे एक पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयापर्यंत. भुईकाट ऑपरेटरसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत. वीज तंत्रीसाठी एक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. वाहन चालक असेल तर तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं तुमचं पेमेंट वेतन पगार असणार. आता या तुमची पात्रता बघा, नंबर एक चं पद आहे कनिष्ठ लिपिक. पात्रता काय, शासन मान्यता प्राप्त संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व M S C I T किंवा त्या M S C I T च्या समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. तसंच मराठी टंकलेखनाचं किमान तीस शब्द म्हणजे मराठीची तुम्हाला टायपिंग पाहिजे, थर्टी टायपिंग तुमची मराठीची किंवा इंग्रजी फोर्टी टायपिंग, म्हणजे कुठलीही एक चालते, एक मराठी थर्टी असेल तरी चालते किंवा इंग्रजी फोर्टी असेल तरी चालते. ठीक आहे, ही तुमची टायपिंग कंपल्सरी. शिपाई पदासाठी फक्त दहावी तुमची पात्रता आहे, दहावी पास पाहिजे, बाकी काही लागत नाही. भुईकाट ऑपरेटरसाठी I T I पाहिजे तुमचं.
ठीक आहे. त्याच्यानंतर वीज तंत्रीसाठी तुमचं इलेक्ट्रिशियन म्हणजे I T I पाहिजे. वाहन चालकसाठी काही नाही, दहावी पात्रता लागते आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे चार चाकीचं परवाना पाहिजे, फोर व्हीलरचा किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना एवढंच लागतं तुमच्याकडे वाहन चालकासाठी. त्यामुळे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे ही एवढी पेमेंट आहे तुम्हाला. ठीक आहे. आता याची माहिती दुसरी घेऊया. वेळापत्रक बघा, इथं तुमचं वय किती आहे बघा. इथं जर वय पाहिलं असेल तर अर्जदाराचं हे वय तर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी तुमचं जे वय आहे तर पाहिलं असेल तर वय हे कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे, जास्तीत जास्त अडोतीस वर्ष पाहिजे. कोणासाठी? ओपन वाल्यासाठी. आणि बाकीचं जर पाहिलं तर अठरा वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त कास्ट वाल्याला त्रेचाळीस वर्ष एवढं वय आहे. आता याची वेळापत्रक जर पाहिलं असेल तर एकोणावीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, शेवट तारीख तुमची दोन जून आहे. ठीक आहे. पेमेंट सुद्धा दोन जून पर्यंतच करायचे. आता याची परीक्षा कधी होणार आहे संपूर्ण तुम्हाला माहिती मिळून जाईल. वेबसाईटला माहिती मिळेल तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, अपडेट आले की तुम्हाला देईल. आता परीक्षा फीस काय बघा, राखीव ओपन असाल तर तुम्हाला पाचशे रुपये फीस आहे, सॉरी राखीव प्रवर्ग म्हणजे तुम्ही कास्टमध्ये असाल तर पाचशे आणि अराखीव म्हणजे ओपन असाल तर तुम्हाला सातशे रुपये फीस आहे. सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. सर्व पदभरता ही स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे तुमची. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या पदासाठी दोनशे गुणाची ऑनलाईन परीक्षा असणार आहे, शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहे. त्यानंतर दुसरी भुईकाटा असेल, ऑपरेटर असेल, वीज तंत्री, वाहन चालक, एकूण एकशे वीस गुणाची परीक्षा आहे आणि त्यांचा ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी. कोणासाठीही? टेक्निकल पदासाठी. कनिष्ठ लिपिक आणि शिपाईसाठी एकच एक्झाम आहे. ठीक आहे. बघा, उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज करायचे, वेगळी तुम्हाला प्रत्येक पदानुसार फीस भरायची. उमेदवार कृषी उत्पन्न बाजार समिती या बघा इथं जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनाचं काटेकोरपणे पालन करायचे, ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे आणि प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच घेतले जाणार आहे. ठीक आहे. त्यामुळे ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे, पोस्टाने गिस्टाने पाठवायचा नाही. एकदा परीक्षा फीस भरली पुन्हा तुम्हाला वापस मिळणार नाही. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. अगोदर परीक्षा आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय लागणार आहे, तुमचा अर्ज भरताना तुमची जी कास्ट आहे ते कास्ट प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, ठीक आहे, त्यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट या गोष्टी तुम्हाला असणं गरजेचं. आता येऊया थोडंसं खाली आपण हे संपूर्ण माहिती. आता तुम्हाला याची जाहिरात आहे, याचा अभ्यासक्रम काय, तर बघा अभ्यासक्रम सोपा आहे. टेक्निकल वाल्यासाठी जे टेक्निकल पद आहेत अशा टेक्निकल पदासाठी बघा इथं कोणतं भुईकाटा असेल, वीज तंत्री, त्यांचं टेक्निकल वेगळे. आता हे जे लिपिक पद आहे, लिपिक आणि शिपाई पदासाठी एक इथं देतो बघा, मराठी तुम्हाला सेम सेम आहे. मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न, ठीक आहे, त्याच्यानंतर जीके चे पंचवीस प्रश्न आणि गणित आणि बुद्धिमत्ता असे पंचवीस, टोटल तुम्हाला शंभर प्रश्न आणि दोनशे गुण मिळणार. आणि याच्यावर तुमची डायरेक्ट काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. एवढंच. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. त्या ऍप मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज दिलेल्या आहे, ठीक आहे. कुठलीही एक टीसीएस ची टेस्ट सिरीज जॉईन करा, कुठलीही टीसीएस ने घेतलेली कोणतीही एक टेस्ट सिरीज जॉईन करा, तिथं तुम्हाला ही पण एक्झाम टीसीएस घेणार आहे, त्याच्यामुळे सेम तुम्हाला प्रश्न कसे विचारतात कळून जाईल. कुठली एक टीसी काय कमी फीस आहे, पंचवीस रुपये फीस आहे आपल्या टेस्ट सिरीजची, एकोणपन्नास रुपये फीस आहे. कुठलीही एक टेस्ट सिरीज जॉईन करा, तुम्हाला कळून जाईल की प्रश्न कशा प्रकारे विचारणार. ठीक आहे, थांबतोय, खूप महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, पटकन दिवशी सगळ्यांना शेअर करा. काही तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बघा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. व्हॉट्सअपला तुम्हाला ही जाहिरात मिळेल, टेलिग्रामला सुद्धा जाहिरात मिळेल. आणि तुम्हाला याची टेस्ट सिरीज लावायची असेल तर टीसीएस एक्झाम घेणार आहे. कोण घेणार आहे? टीसीएस एक्झाम घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा लावता येणार आहे. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, त्याचं नाव आहे श्री अकॅडमी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे श्री अकॅडमी ऍपची, तिथं जा, तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि त्याच्यानंतर टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं जाऊन टीसीएस ने घेतलेली कुठलीही एक टेस्ट सिरीज परचेस करून घ्या. कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न टीसीएस ने विचारले ते आपण जशाला तशी टीसीएस ने एक्झाम घेतलेली पीडीएफ तिथं अपलोड केलेले आहे. ठीक आहे, हा महत्वाचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर सर्व तुमचे सहकारी जे ज्यांचे दहावी पास झाले, ज्यांचं बारावी झालंय, ज्यांचे ग्रॅज्युएशन झालंय, ज्यांचं I T I झालंय, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यामुळे आणि खूप महत्वाची संधी आहे, शेवटची संधी आहे, पुन्हा जाहिराती नाही. ठीक आहे, थांबतो.